त्या रचा संप्रसारण रू, मग होणार पृष्ठ. ठीक आहे, हे तिन्ही लिंगात चालणार, तुम्हाला आधीच माहिती आहे. पृष्ठ. Then आवे हा धातू आहे मूळ, त्याचं होणार आहुतः, व त्याचा होणार उ. थोडं थोडं सांगितले, सगळेच नियम सांगितले तर आपण पुढचा पाठ शिकणारच नाही, त्याच्यामुळे त्यांनी थोडं वद, त्याचं होणार उदितः, बोलला. वह म्हणजे वाहने, इथून तिथे वाहने. वह हे थोडंसं वेगळं होतं. ऊढ, ऊढ वाहिलं. बर, वस, या वचा संप्रसारण उ आणि उषितः. ठीक आहे. लास्ट not least, direct त्यांनी रूप दिलेलं आहे धा, त्या धाचं होतं हितः, वहितः, विहितः. नंतर निहितः. बर, पुढचे आपल्या ओळखीचे धातू आहेत दा, दत्तः म्हणजे दिले. ओके, धनम दत्तम. अस म्हणजे होणे, अस त्याचं होतं भूतः. बर, शुश म्हणजे सुकवणे, त्याचं होतं शुष्क म्हणजे सुकलेलं, सुकवलेलं, सुकवलं किंवा सुकलेलं, दोन अर्थ, कारण की एक अर्थ विशेषणामध्ये बनतो, एक अर्थ क्रियापदामध्ये बनतो, हे आपण सुरुवातीला पाहिलेलं आहे. जसं रक्षितः रामः, रक्षण केलेला राम, रक्षिलेला राम असं आपण पाहिलं होतं, आणि रक्षितः रक्षण केलं असं दोन्ही पण अर्थ होतात. पच पक्व, सह सोढ हा थोडासा वेगळा रूप आहे, आपल्याला पाहायला भेटतं पण. सह सहते म्हणजे काय? सह सहते सहन करणे, सोढ सहन केलं. बर, अद म्हणजे खाणे आणि जग्धः थोडंसं वेगळं रूप येत असतं बऱ्याच वेळा, जग्धः खाणे. आणि क्षय क्षामः अशा प्रकारे क्षमा केलं. क्षय, क्षय एकदा बघूया, बराच मोठा हे होतं.
क्षय. नेट स्लो आहे. To wane, to decay. ओ, नष्ट होणे, क्षमा करणे नाहीये, नष्ट होणे, ऱ्हास होणे, कमी होणे, म्लान होणे, नष्ट होणे, थोडक्यात हळूहळू हळूहळू नष्ट होणे असा अर्थ आहे क्षमईचा, क्षय. चला आता वाक्यांकडे वळूया. पहिलं वाक्य, देवदत्तने पुस्तक पडी. मग काय येणार जरा बोला आता. देवदत्तेन पुस्तकम लिहिल्यानंतर तरी कळालं पाहिजे. पठितम.
पठितम.
ब्रह्मा ने संसार का पालन किया और उसको धारण किया. ब्रह्मणा, बरोबर, ब्रह्म ब्रह्माणो ब्रह्माण, जसं आत्मा आत्मानो आत्मान, ब्रह्मणा आत्मना ब्रह्मणा संसारः संसारः पालयितः धारयितः च. बोला, धारण करणे, धार धार पालितः. संतोष आता बघत चला साइड बाय साइड. पालितः का पालयितः? ठीक आहे, will go with this. यज्ञकर्ता ने वृक्ष को काटा.
यज्ञकर्ता. यजवन. यजवन आहे सर.
एक मिनिट, एक मिनिट. कुठला धातू होता? धा. थांबा, अरे बाबा, पाल. ह्याचा त प्रत्यय बघूया, कारण की खंडच आपण बघायला लागणार. पाल, या सगळ्या प्रत्ययांना कुठले प्रत्यय म्हणतात? कृदंत. ओ, पालितः वाटलेलंच. पालितः आणि ध्रुच पण बघून घेऊया.
धा मूळ धातू आहे. धाटवेर धारण करण्यासाठी आपल्याला धातू गेला ह्याच्यामध्ये, या पाठात नाही गेलेला आहे. धृत टू वेअर धृतः. चला, पालितः आणि धृतः च. यज्ञकर्ता ने वृक्ष को काटा. यज्ञकर्ता काय शब्द गेलेला आहे त्याला? यज्वन. तर मग यज्वना भगवता यज्वन यज्वना वृक्षः खंडितः. ठीक आहे, खंडितः. चौथं, रामदेवने फूल बिखरे. बघा, क्रू किर्ण हा जो अर्थ आहे तो पसरणे या अर्थामध्ये आहे. दोन अर्थ तुम्हाला सांगितले की क्रू मारणे या अर्थामध्ये सुद्धा आहे, हिंसायाम. बघा, रामदेवने, रामदेवेन, राम रामेण फूल बिखरे, मग पुष्पाणी काय येणार?
पुष्प.
किरणानी, किरणानी और कार्य पूर्ण किया. कार्यम पूर्णसाठी काय शब्द गेलाय? पूर्णच गेलेला आहे.
पूर्णानी.
पूर्णम च. माझ्या इथे पूर्ण शब्दाचा अर्थ पूर्ण केला. प्रू नावाचा धातू आहे या ठिकाणी. आपण जो ओम पूर्णमदः पूर्णमिदम म्हणतो तो नाही, प्रू नावाचा धातू आहे, त्याचा त्या ठिकाणी अर्थ आहे. कार्यम पूर्णम, कार्य पूर्ण केलं. रामदेवने फुलं पसरवली आणि कार्य पूर्ण केलं. पुढे समजलं नाही तर विचारायचं आहे. बालक उठा. बालकः उठण्यासाठी यात काय गेलेलं आहे?
उठण्यासाठी.
उत्तिष्ठ असंच घेऊया आपण. उत्तिष्ठितः त प्रत्यय. उत्तिष्ठितः उठला. शिष्य वहा रहा. राहण्यासाठी वस धातू गेलेला आहे. शिष्य बालकेन उत्तिष्ठितम.
शिष्य वहा रहा, शिष्येण बोला.
राहण्याला काय सर?
वस, शिष्येन वसचं काय होतं? उषितः. तर शिष्येन उषितम. आता या ठिकाणी कर्म नसल्यामुळे आपण काय करतोय? प्रथम पुरुष प्रथमा विभक्ती एकवचन करून टाकतोय.
वचन.
नपुंसकलिंग प्रथमा विभक्ती एकवचन, हा नियम आपण पाहिलेला आहे. पुत्र, पुत्र उत्पन्न हुआ, पुत्रः जातः, हा धातू होता का ज्या ठिकाणी प्रथमा विभक्ती होते? येस. हो, वस सुद्धा होता. शिष्यः उषितः येणार, कारण की हे धातू जे होते ज्याच्यामध्ये 1 2 1 होतं.
सर, तत्र तत्र
हो, ह्याच्यामध्ये स्था धातू सुद्धा आहे. मग बालकः उत्तिष्ठितः, हे धातू त्यांनी दिले होते आपल्याला ज्याच्यामध्ये काय होतं, जरी ते त प्रत्यय असले तरी त्यांच्यामध्ये काय 1 2 1 कर्मणी प्रयोगच होतो. वरती पण त्यांनी दिलेलं आहे, मी नाही बघितलं ते. हा, उत्थितः याचं रूप हे आहे, उत्थितः. हे जरा कन्फ्युजिंग आहे सगळं बरं का, म्हणजे जोपर्यंत तुम्ही ते त प्रत्यय बऱ्याच वेळा वाचत नाहीत तोपर्यंत लक्षात येत नाही. वेगवेगळे वेगवेगळे भरपूर रूप होतात त्याचे. हा, राम सोया, रामः शयितः, हा आपण त्या दिवशी पाहिलेला आहे. शहित, शयितः. गुरु वृद्ध हुआ, गुरुः वर वाढण्यासाठी काय बघितलं होतं आपण त्या दिवशी?
वृद्धी.
जीर्ण. या ठिकाणी आपला मराठीतला जीर्ण अर्थ नाही बरं का, संस्कृत
जीर्ण.
हा हा.
मधला वाढला. लडकी पर्वत पर चढी, कन्या पर्वतम काय रुह, बघून घेऊया. रुह
ग्रो.
नाही ना, रू रू शब्द आहे. रू रूढ, रूढ बरोबर.
रूढ.
कन्या पर्वतम रूढा. काय? मुलगी पर्वतावरती चढली. रूढ म्हणून आरूढ शब्द आहे बघा,
हम्म.
आहे ना आरूढ.
आहे.
हा, भक्तिपथावर आरूढ.
आरूढ.
ठीक आहे. पुढे पुढे पुढे. च च राहिलं, च लिहू शकता शेवटी. चलो 6. बरंच मोठे हे. ब्राह्मणने पत्थर फोडा. ब्राह्मणेन पत्थर, पत्थर अश्मनम अश्मा, बरोबर. 3 1 1. ब्राह्मणेन अश्मा फोडणे छिन्न. कळते का बघा. पण सर आश्मा तर स्त्रीलिंग आहे. नाही, आश्मा पुल्लिंग आहे. जसं आत्मा काय स्त्रीलिंग आहे का, तसं आत्मा आश्मन शब्दाचं काय झालं? प्रथमा विभक्ती आश्मा. ब्राह्मणेन अश्मा छिन्न. ब्राह्मणाने काय केलं? दगड फोडला. छिद फोडणे, छिन्न फोडला. Then घोडेने अन्न खाया. घोड्यासाठी काय शब्द गेलाय? अधो नाही, अर्वन. अर्वना अन्नम खाण्यासाठी. बघितलं ना अद अद जग्ध.
साठी.
अगं देवा देवा देवा. जग्धम. अर्वणा अन्नम जग्धम. बघा सगळ्यात शेवटी आपण तो नियम बघितला होता, डायरेक्ट त्याचे रूप. Then पाप नष्ट हुए. एक नाही आहेत, अनेक आहेत. पापमा, पापमानौ, पापमानः, पापमानः, पाप नष्ट हुए, ते स्वतःच नष्ट झाले तर नष्टाः. पापमानः नष्टाः. पापांनी नष्ट नाही केले, ते स्वतःच नष्ट झालेले आहेत. नष्ट धातू पण आपल्याला बघावं लागेल. नष्ट धातू सुद्धा काय याच्यामध्ये असावा, ज्याच्यामध्ये 1 to 1च होतं. पापमानः नष्टाः. त्यांनी सोडून दिलेलं आहे का एखादं उदाहरण?
नो. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. चला, 9. मैंने पुस्तक पढ़ी. मया, बोला, थोडं थोडं सोपं आहे आता. मया पुस्तकम.
मया.
पुस्तकम.
हा, काय ना?
पुस्तकम.
पठितम.
पठतम ना का पठितम?
पठितम.
पठितम. लेख लिखा. लेखः बोला.
लिखतम.
लिखितः.
लिखितः.
लिखितम.
लेखः आहे ना?
लिखितम.
हा. भोजन खाया. भोजनम.
भोजनम.
भोजनं.
जग्धम. आताच बघितलं आपण खाण्याचं.
जगधम.
जग्धम. पुढे धन पाया. धनम प्राप्त करण्यासाठी.
धनम.
प्राप्तम.
नाही नाही.
आहे का?
हा, प्राप्तम, बरोबर. Then पुढे गंगा पार की. गंगा
गंगा
पार करण्यासाठी.
तीर्ण का?
हा.
तीर्ण.
तीर्णम, तीर्णा, बरोबर. तीर्णा, कारण की गंगा, गंगा म्हणणार गंगा, मया गंगा तीर्णा. परीक्षा उत्तीर्ण की. परीक्षा बोला.
परीक्षा उत्तीर्ण. उत्तीर्ण ना?
उत्तीर्णा.
उत्तीर्णा. हा.
उत्तीर्ण.
उत्तीर्णाच. वा, बरं होतं हे जरा त्यातल्या त्यात. तूने गाना गाया. त्वया
त्वया हा.
गीतम.
गायतम ना?
हा, ह्या नियम आपण सुटला वाटतं माझ्याकडून. हा, गा गा पा गीतमच होणार.
गीतम का गायतम?
हे गीतम, याला आपण गानम करूया, कारण की गानम शब्द गेलेला आहे बरं का. त्वया गानम गीतम. तर इथं मी हा नियम सांगून टाकतो, त्याने दिला होता पण माझ्याकडे सुटला. गा, then पा आणि हा या धातूंमधल्या आला काय होतो? ई होऊन जातो. मग गाचं काय होतं? गीत,
गीत.
म्हणजे गायलं. पा
पी.
पीत म्हणजे पिल. मया जलम पीतम, पीत. आणि हा
गीत.
गीत.
ह्याला परत एक वेगळा नियम लागलाय. ही न ही तर नाही होत. हा.
हीन.
वेगळं रूप बनतं त्याचं. त्यांनी दिले बघा, गा पा हा के आ को ई होगा. गीतः पीतः हीनः. आता का झालंय त्याला अजून वेगवेगळे नियम असणार आहेत. बघा जसं येईल तसं. 11. ओ, तूने गाना गाया, त्वम गीतम, गानम गीतम. नंतर पुढे काय आहे?
जलपिय.
जलम पीतम.
शत्रु को मारा.
शत्रुम.
तड तड.
नो नो, ते मारणं वेगळे.
अच्छा.
हा, त्वया शत्रुः हीनः.
हन हन म्हणजे हत येईल ना मग सर? हन. हत इथं.
हतः पण दिलेला आहे, हत गेलेला आहे. हन.
हत आहे ना, हनच हत झालं.
आहे ना.
पण आता हे या संदर्भामध्ये ना, तो हीनः पण लिहू आपण, दोन्ही पण लिहूया. ठीक आहे. हा म्हणजे मारणे असा सुद्धा अर्थ आहे आणि हतः सुद्धा घेऊया. दोन्ही दोन नियम सांगितले न.
हनचा हात दिला ना सर, हनचा हात दिला हा.
हा, इथं. हा याचा पण अर्थ मारण्याचा, हा मारणे टाकणे असा आहे. बरं, एकच घेऊया आपण, हतः. चलो पुढे अंजलीताई बोला थोडस. गुरु को प्रणाम किया.
गुरु को प्रणाम किया.
गुरुः नतः, इथं डाऊट नाहीये. दुष्ट को बांधा, दुष्टः बद्धः च. बघा, त्वया गानम गीतम जलम पीतम शत्रुः हतः गुरुः नतः दुष्टः बद्धः च. I don't think any problem is there. Okay, 11. बोला, काय डाऊट आहे?
डाऊट म्हणजे सर बरंच आता हे म्हणजे वेगळे विस्तार म्हणजे नियम सर.
विस्तार. हा, मी तुम्हाला काय म्हटलं, तो ते जे एक पान आहे ना, तेवढं वाचायला लागणार तुम्हाला थोडे दिवस, किंवा तुम्हाला फक्त ओळखायचं आहे हा कुठला आहे, तुम्ही ते ओळखू शकता. मोस्टली 90% तनीच एंड होतोय तो, थोडेच अपवाद आहेत त्याला 10%.
हो, पण कधी कधी हा हा, तेच ना, अपवादात मग आल्यामुळे मग नक्की कुठं म्हणजे असं स्थिर असं होत नाही कुठे काही.
नाही, मग आता हे 2000 धातूंचं ते जर तुम्हाला 10 ओळींमध्ये सांगत असतील तर कसं स्थिर होणार?
मग तेच होतंय ना, मग आम्हाला नक्की याच्यातून याच्यात लगेच इकडून इकडे उडी मारल्यासारखं होतंय, लगेच इकडून इकडे, लगेच इकडून इकडे.
पहिल्यांदा असंच होणार. आम्हाला हे असंच झालं पहिल्यांदा. आम्ही काय केलं, ते एक जे पान आहे ते वाचत राहायचं आणि तुम्हाला आल्यानंतर कळणार की हा त प्रत्यय आहे का नाही.
हम्म हम्म.
फक्त तुम्हाला ते पान 2-4 वेळा वाचावं लागणार आहे.
हम्म.
एक दोन पानावरती त्यांनी सगळे त प्रत्यय दिलेले आहेत. मोस्टली जे नेहमी नेहमी वापरले जातात तेच येतात, पण तरी आपल्याला माहिती असावे नियम लागून होणारे बदलांचे.
आणि त्या शब्दांचे अर्थही माहिती घ्यावं लागतं. सगळ्यात महत्वाचं शब्दांचे अर्थ माहिती होणं गरजेचं आहे. बऱ्याचशा शब्दांचे अर्थ माहितीच नाहीयेत ना.
मग जेवढे मुख्य आहेत तेवढे दोन चार मी सांगितले, पण काही सुटलेले आहेत.
हो.
तुम्हाला जर सगळ्या प्रत्येक ह्याचं पाहिजे असेल तर आपण ते पण घेऊया. अष्टाध्यायीवरती तुम्हाला भेटेल, पण तुम्हाला जर नाही वाटत असेल की नाही सर सगळ्या प्रत्येक जेवढे धातू आलेले आहेत ह्याच्यामध्ये सगळ्यांचे द्या, सगळ्यांचे आपण देऊ.
हा,
ठीक आहे.
अर्थ माहीत असले म्हणजे मग आपल्याला ते वापरता येतील ना, असं होतंय. तसं वापरताच येत नाहीये, समजतच नाहीये ना की कशाचा काय अर्थ आहे, असं झालंय.
बरं ठीक आहे, त्याच्या बाजूला मी आता धातू लिहितो. 11 पासून पुढचे आपण नंतर बघूया, आज एवढंच ठेवूया.
हो.
ठीक आहे. तुम्ही एकदा हे जे आपण वरती नियम लिहिलेत ना ह्याच्यामध्ये एकदा वाचा. मी काय करतो, सगळे धातू एका खालोखाल लिहितो आणि त्याच्या पुढे अर्थ टाईप करून ठेवतो उद्या.
हां.
ठीक आहे.
म्हणजे जरा सोपं होईल असं.
ठीक आहे, चालेल.
म्हणजे आता हे दो धा दा दा कुठला धातू आहे, शीर्ण कुठला आहे, तृ कुठला आहे. ठीक आहे. हे मी एका पानावरती याच्यामध्ये जेवढे सांगितले तेवढे लिहून ठेवतो.
हम्म.
ठीक आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे, जे नाही माहिती सगळे धातू, म्हणजे आपल्याला वाक्य सोडवायला जरा बरं जाईल. ठीक आहे.
बरं जाईल.
तुम्ही ते एक जे पान
हम्म.
हो हो.
आहे ज्याचा मी फोटो पाठवलेला आहे तो तुम्ही वाचा, बघा एकदा, तुम्हाला कळेल की एक तीन चारच फॉर्मॅट आहेत.
हम्म. हो सर.
एक तर त शेवटी येतो, कधी कधी न होतो. जे आपण नियम पाहिले थोडे पाच पीतः शीर्णः जीर्णः ते सगळे होतात. तुम्ही बरोबर बोलले, फक्त त्याचे आता अर्थ माहिती पाहिजे. मला अर्थ माहिती म्हणून मी लिहितोय पटापट, तुम्हाला माहिती नाहीत म्हणून लिहिता येत नाही.
हम्म.
तर मी उद्या याच्याच खाली तो धातू आणि त्याचा अर्थ टाईप करून ठेवतो. ठीक आहे.
हो सर.
या ठिकाणी आपण थांबूया. शांती शांती शांती.
रामकृष्ण हरी.